ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज तुम्हाला एक महत्वाची सूचना देणार आहे, पण ती सूचना कुणासाठी? तर ही जी सूचना आहे ही आहे माझ्याकडून जी शिवमंत्र घेतलेली व्यक्ती आहेत, कुणीही जी मंडळी आहेत, म्हणजे शिवमंत्र जी शिवमंत्राची दीक्षा घेतलेली आहे, या मंडळींसाठी ही सूचना आहे. समजा काही लोकांनी पाच सहा वर्षाखाली काही घेतलेले आहेत, काही अलीकडे गेल्या वर्षी काही घेतले आहेत म्हणजे दीक्षा. ज्याने का शिवमंत्राची दीक्षा माझ्याकडून घेतली आहे अशांसाठी ही सूचना आहे. पण ही सूचना ऐकण्यापूर्वी आज शिवांश संदीप कोपर्डे या बाळाचा आज वाढदिवस आहे. या बाळाच्या वाढदिवसानिमित्त आज ओंकारेश्वरास शिवाभिषेक करण्यात आला. त्याच्यासाठी प्रार्थना करण्यात आली. त्याला चांगल्या प्रकारे आरोग्य लाभावं, त्यांना जीवनात खूप काही प्रगती करावी आणि तो सतत आनंदी राहावं अशी ओंकारेश्वर चरणी प्रार्थना केली. तर मंडळी, आपण बोलत आहोत की ज्यांनी माझ्याकडून शिवमंत्राची दीक्षा घेतली आहे त्यांच्यासाठी महाशिवरात्रीला एक विशेष सूचना आहे, काय करायचं त्यासाठी. तर मी सूचना बऱ्याच वेळेस सार्वजनिक नाही सांगणार. जे का मंडळी आहे माझ्याकडून दीक्षा घेतलेली त्यांनी माझ्या व्हॉट्सअप, त्यांनी जी जोडलेले आहेत, मी मेसेज दररोज करत असतो, त्या मंडळींनी त्या मंडळींनी माझ्याशी संपर्क करावा व्हॉट्सअपवर की आम्ही तुमच्याकडून दीक्षा घेतली, कारण खूप मंडळी विसरतात, मी पण विसरून जाऊ शकतो. तर महाशिवरात्रीसाठी आम्ही काय करावं, अगर काय सूचना आहे या संदर्भात मला संपर्क करावा, मी तुमच्याकडून दीक्षा घेतली असा एक उल्लेख करावा, कारण खूप मंडळी माझ्या काही आठवणीत राहत नाही. त्यासाठी एक तुम्ही मेसेज करा आणि व्हॉट्सअपवर मेसेज करून मला सांगा की महाशिवरात्रीला आम्ही काय करावं. तर मी तसेच तर व्हॉट्सअपला सूचना देतोयच, परंतु या व्हिडिओद्वारे जे का समजा बऱ्याच वेळेस व्हॉट्सअप कुणाचा नंबर, मोबाईल नंबर चालू नसतात, काही नसतात, म्हणून मला हे यूट्यूबद्वारे तुम्हाला सांगायचं आहे की तुमच्यासाठी दीक्षा घेतल्यासाठी एक विशेष सूचना आहे, तरी तुम्ही त्या सूचनेचं काय पालन करायचं, महाशिवरात्रीला तुम्ही काय करायचं याविषयी सविस्तर माहिती मी तुम्हाला देणार आहे. वैयक्तिकरित्या, सार्वजनिकरित्या सांगणार नाही मी. हं? तर असो, एवढ्यासाठीच आजचा हा व्हिडिओ आहे. तर याबरोबरच आपल्या काही मनातल्या शंका असतील तेही इथंच थांबूया आणि आपला निरोप घेऊया. परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.